जय महाराष्ट्र. आज आपण उर्दू माध्यमिक शाळा प्रभाग क्रमांक 6 येथे पाहणी करण्यासाठी आलो असता उर्दू शाळेचा जो परिसर आहे त्या परिसरामध्ये एक टर्फ बनत आहे. प्रभाग क्रमांक 6मध्ये ऑलरेडी एक टर्फ जो आहे तो मनाली बंगल्याच्या बाजूला होणार आहे, तरीसुद्धा इथं टर्फचं काम चालू झालेलं आहे. आता हे येथे 15 ऑगस्ट, 26 जानेवारी रोजी येथे ध्वजवंदनचा कार्यक्रम होतो. आता ते ध्वजवंदनचं पण जिथं आपण ध्वजवंदन करायचो त्यांचं फाउंडेशन पण गायब केलेलं आहे. आता ते फाउंडेशन काढताना परवानगी घ्यायला लागते शासकीय, ती घेतली का नाही ते सुद्धा आता पाहायची गरज आहे. ठेकेदार आपली मनमानी करून बलजबरीने येथे तर बनवायचं त्यांचं काम सुरू आहे. शाळेसाठी, उर्दू शाळेसाठी लहान पोरं जे शिक्षण घ्यायला येणार ते खेळणार कुठे? कुठं त्यांचं नियोजन काय खेळण्यासाठी? हा एवढंसं 10 फूट सोडलंय, समजा फायर ब्रिगेड काय अपघात झाला तर कुठं येणार? आणि हा जो गार्डन आहे, जो मैदान होता, त्याचं जर टर्फमध्ये जर हे केलं तर भालाफेक, गोलाफेक, थालीफेक, कबड्डी, खो खो असे विविध कार्यक्रम होत असतात. असंच नाही का एका ठरवून घेतलं का फक्त क्रिकेटमध्येच लहान मुलं खेळतात. मुलींसाठी कार्यक्रम असतात, कित्येक कार्यक्रम असतात, ते कुठं जाणार? कसं त्यांचं नियोजन केलेलं आहे? टर्फ जर तुम्हाला बनवायचं तर ऑलरेडी प्रभाग क्रमांक 6मध्ये मनाली बंगल्याची इथं टर्फचं का नियोजन आहे, तेथे टर्फ इथल्या लोकांसाठी तिथं टर्फची व्यवस्था करावी, जेणेकरून इथं लहान मुलं आणि मुली जे शिकत आहे त्यांना त्रास होणार नाही. कृपया करून मुख्याधिकाऱ्यांनी याकडे लक्ष द्यावे. 15 ऑगस्टचा कार्यक्रम, 26 जानेवारीचा कार्यक्रम कसं होणार, मुलं प्रतिज्ञा कशी करणार, कुठं करणार, एक एक संगत कसे येणार, याकडे कृपया करून मुख्याधिकारी यांनी लक्ष द्यावे, जेणेकरून जे अल्पसंख्याक ही जी शाळा आहे त्याच्यावर लोकांचं ताबा जाणार नाही. पत्रकार mohsin shaikh, आपली खोपोली.